इतके खोलवर मुळं रुजलेले आहेत मीडियाच्या बांधवांचे की देशात कोणाचेच रुजलेले नाही. आणि सरकारनं सुद्धा एक दोन वेळेस सांगितलेलं आहे. आम्ही सांगितलंय म्हणजे आम्ही त्यांनी सांगितलेलं तेच तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळं काय सांगायचं आणि संविधानिक मागणी आहे का नाही, आता ते तर अभ्यासक आहेत, त्यांच्या तर लक्षातच यायला पाहिजे संविधानिक आहे का नाही. कारण ज्या अर्थी ज्या मराठा समाजाच्या 54 लाख नोंदी सापडल्या ते संविधानाच्या नियमात आहेत, कायद्याच्या चौकटीत आहेत, एवढे त्यांच्या 100% लक्षात यायलाच पाहिजे. आणि त्यांच्या आरक्षणाला कुठं आम्ही धक्का लावतोय? STच्या NT आणि VJNTच्या धनगर बांधवांच्या आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत. त्यामुळं त्यांनी विनाकारण आंदोलन करायची गरजच नाही. त्यांनी तर उलट गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना सपोर्ट द्यायला पाहिजे. आमचा पण त्यांना सपोर्ट आहे आणि कायम राहणार आहे. त्यांनी साथ दिली आणि नाही बी दिली तरी धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी आमचा हा ज्वलंत मुद्दा आहे. याच्यानंतर आम्ही त्याला हात घालणार आणि गोरगरीब धनगर बांधवांना कसं आरक्षण मिळत नाही, गोरगरीब मुस्लिम बांधवांना कसं आरक्षण मिळत नाही ते पण आम्ही बघणार आहेत. बघतोच का नाहीत बघा. आम्ही कुठं नाही म्हणतो, आम्हाला मुंबईला जायची हौसच नाही, परंतु घराघरातून मराठा पेटलेला, मराठे घरातून उठणार आणि एवढीच वेळ आहे मराठ्यांना पुन्हा एकदा एकजूट दाखवणे. हे शेवटचं आंदोलन, पण इतक्या ताकदीनं मराठी बाहेर येणार आहे तर मराठा समाजाला आव्हान आहे, पुऱ्या ताकदीनं बाहेर पडा. कुणी म्हणायचं नाही ते लांब आहे, खूप गर्दी आहे, गर्दीत नको. गर्दी तर करायची, आपल्याला गर्दीतच चाललो तरच सरकार आपला अन्याय ऐकणार आहे, आपल्या पोरांना मोठं करण्यासाठी आरक्षण देणार आहे. आपण जितकी गर्दी करू तितका मराठा समाज ताकदीनं तितकं सरकार आपलं काम लवकर करणार. त्यामुळे मराठा समाजाने ताकदीने एकत्र यावं ही मराठा समाजाला आव्हाने विनंती पण आहे. आणि सगळ्या सोयीसुविधांना एकत्र या, सगळ्या गोष्टी घेऊन या, तुमचे जे जे वाहन असतील ते घेऊन या, कोणी अडवत नाही, गुन्हे होत नाहीत काय नाही, त्याची काळजी करू नका. गाठीभेटी आता आपल्या गोदापट्ट्यात 123 गावाला 4-5 महिन्यापासून भेटलोच नाहीत एकमेकांना. गाठीभेटी घेऊन उगा चर्चा करायसाठी 123 गावात जे आहेत गोदापट्ट्यातली, तर 4 जानेवारीपासून सुरुवात करतोय आम्ही गोदापट्ट्यातल्या.
गोदा परिक्रमा.
हा, गोदापट्ट्यातल्या गावांना भेटा. 4 जानेवारी, 5 जानेवारी, 6 जानेवारी, 7 जानेवारी, बहुतेक 8 जानेवारीपर्यंत टाकलाय रात्री. आता ते लिहिलेलं थोडं राहिले मागं गडबडीत, 8 जानेवारीपर्यंत टाकलं. पण इथल्या इथंच येतो गोदापट्ट्यात. पहिले जे 123 गावांना उठाव केला होता मराठा आरक्षणासाठी, त्यांच्याकडे जाणंच नाही झालं 4-5 महिन्यात. महाराष्ट्रभर जाणं झालं सगळ्या मराठा बांधवांकडे, त्यांच्याकडे जाणंच नाही झालं. तर मग ते त्यांच्याकडे जायचं ठरवलं.
मुंबईला आपले शिष्टमंडळ गेलं होतं, मैदानाची पाहणी केली, काय काय तयारी केली?
शिष्टमंडळ आलंच नाही आणखी.
आढावा घेतला?
हा आढावा घेतलाय. 3 मैदानं त्यांनी बघितली, आझाद मैदान, शिवाजी पार्क आणि बीकेसीएल, तिन्ही पण आम्हाला लागत आहेत, तिन्ही पण. मग आमरण उपोषण मात्र आझाद मैदानला होणार आहे किंवा मग शिवाजी पार्कला होणार आहे. दोन्हीपैकी एका जागेवर 100% होणार आहे आणि दोन्ही ग्राउंड आम्हाला लागत आहेत आणि सरकार ते उपलब्ध करून देईल 100%, कारण संख्या मोठी असल्यामुळं सरकार ती सुविधा सोय करणार.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.